आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मात्र सरकारने मान्य केल्या आहेत. मात्र मराठा समाजाला आरक्षण जसं भेटलं तसं मात्र काहींच्या पोटात मात्र कळ यायला आता सुरुवात झाली आहे आणि ती लोक मात्र आता व्यक्त व्हायला देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहेत. पण असो, काही हरकत नाही, कारण की अखेर शेवटी मराठा समाजाला त्यांनी करत असलेल्या प्रयत्नाला अखेर शेवटी यश मात्र भेटलं आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या असून हैदराबाद गॅझेटची GR त्यांना सोपवण्यात आला आहे. आता 2 दिवसात कुणबी प्रमाणपत्र वाटपास सुरू होणार असल्याचं शिष्टमंडळाचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर केलं. तसंच त्यांनी मनोज जरांगे यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. यानंतर जरांगेंनी उपोषण सोडायचं का असं आंदोलकांना विचारलं. हे मात्र इतिहासात पहिल्यांदाच घडलं. होकार मिळताच त्यांनी विखे पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन पाचव्या दिवशी मात्र आपलं उपोषण सोडलं. त्यामुळे आता मराठा समाज खूप अत्यंत आनंदी असून मात्र CSTच्या परिसरामध्ये गुलालाचा जयघोष देखील झाला. मागण्या मान्य झाल्यानंतर जरांगे पाटील हे भावूक देखील झाले होते. त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू वाहिले. आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपोषण सोडण्यास यावे अशी मागणी केली होती. मात्र जरांगे म्हणाले की आपल्याला गॅझेटरच्या महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते आले किंवा नाही आले हे महत्त्वाचं नसून आपल्याला आरक्षण भेटलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, असं त्यांनी यावेळी भाष्य केलं.